नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nitesh Shinde Speaks या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाबद्दल माहिती बघणार आहोत. पोलीस भरती, सरळ सेवा, कंबाईन आणि यासारख्या इतर अनेक परीक्षांसाठी प्रोजेक्ट सेंट्रल विस्टा हा एक हायलायटेड इश्यू ठरणार आहे. या आणि यासारख्या अनेक गोष्टींसाठी आपला चॅनल सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर हा प्रोजेक्ट सेंट्रल विस्टा हा नेमका काय आहे हे आज आपल्याला बघायचे आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा एक गैरसमज आहे की संसदेच्या नवीन इमारतीची निर्मिती म्हणजेच प्रोजेक्ट सेंट्रल विस्टा. तर असं नाही आहे. संसदेच्या नवीन इमारतीबरोबरच अनेक गोष्टींची पूर्तता आणि निर्मिती या प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि म्हणूनच हा प्रोजेक्ट सेंट्रल विस्टा हा नेमका काय आहे ते आज आपण बघू. तर प्रोजेक्ट सेंट्रल विस्टा या अंतर्गत प्रामुख्याने तीन गोष्टींची निर्मिती केली जाणार आहे. आणि या तीन गोष्टी म्हणजे कुठल्या, तर नवीन संसद भवन, केंद्रीय सचिवालय आणि राजपथाचा पुनर्विकास. आता जसं की आपण बघितलं की संसदेच्या न निर्मितीची रचना हा एक प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाचाच भाग आहे. याचबरोबर केंद्रीय सचिवालयाची रचना म्हणजेच काय, तर आपल्या ज्या सगळ्या मिनिस्ट्रीज आहेत, सगळी मंत्रालय आहेत, ती एकाच जागी आणण्याचा आणि कामाचा वेग वाढवण्याचा संकल्प या प्रोजेक्ट विस्टाच्या माध्यमातून केला जाणार आहे. आणि याचबरोबर राजपथाचा पुनर्विकास म्हणजेच काय, तर राष्ट्रपती भवन ते इंडिया गेट हा जो मार्ग आहे याला राजपथ भवन असं म्हणलं जातं, किंवा सॉरी राजपथ असं म्हणलं जातं. आणि हा तीन किलोमीटरचा हा रोड आहे राजपथ. या आजूबाजूच्या परिसराचा विकास या प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाच्या माध्यमातून केला जाणार आहे. आणि हा सर्व प्रोजेक्ट सेंट्रल विस्टा हा एकूण वीस हजार कोटी इतका या प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाचा खर्च आहे. आणि हा प्रकल्प दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याचा मानस या सध्याच्या सरकारचा आहे. आता मग या प्रोजेक्ट सेंट्रल विस्टामध्ये या तीन गोष्टी येतात. मग आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा बघायचं आहे ते म्हणजे काय, तर या प्रोजेक्ट सेंट्रल विस्टा त्याची नेमकी रचना कशी आहे आणि याबरोबर नेमकी कोणकोणत्या गोष्टींची निर्मिती केली जाणार आहे. आता हा जो मॅप आहे तो प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाचा आहे. आता याच्यामध्ये आपण जसं की सांगितलं की हे जे राष्ट्रपती भवन आहे आणि हे जे इंडिया गेट आहे या दरम्यानचा हा जो रोड आहे याला राजपथ म्हणलं जातं. आपण सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला बघत असतो की राजपथावरती वेगवेगळी भारतीय सैन्यातर्फे वेगवेगळ्या कसरती केली जातात. आणि हा जो राजपथ आहे या ज्या आजूबाजूचा परिसर आहे हा परिसर या प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाच्या माध्यमातून नवीन उभारणी केली जाणार आहे. आता ह्या प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाच्या अंतर्गत नेमक्या कोणकोणत्या गोष्टी येत आहेत ते आपण बघू. तर आता हे जे दिसतंय तुम्हाला हे म्हणजे काय, तर old parliament and new parliament म्हणजेच काय, तर हा जो गोलाकार भाग दिसतोय ही जुनी संसदेची इमारत आहे. आता नवीन संसदेची इमारत ही त्रिकोण आकृती असणार आहे आणि हा सुद्धा आपल्या प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाचाच एक भाग असणार आहे. याचबरोबर इथं तुम्हाला काही गोष्टी दिसतील, त्या म्हणजे काय तर प्राईम मिनिस्टर रेसिडेन्स आहे इथं, त्यानंतर इथं व्हाईस प्रेसिडेंट रेसिडेन्स आहे, त्याच्यानंतर आपण बघतो इथं प्राईम मिनिस्टर ऑफिस आहे. आता इथे एक तुम्हाला गोष्टी दिसतील ह्या महत्त्वाच्या, ह्या ज्या ऑरेंज कलरच्या आहेत ते म्हणजे काय तर सेक्रेटेरिएट बिल्डिंग म्हणजे काय तर केंद्रीय सचिवालय. आता हे सेक्रेटेरिएट बिल्डिंग्स या ठिक या बाजूला पण आहेत आणि या बाजूला आहेत. म्हणजेच काय तर ह्या संसदेची निर्मितीबरोबरच की जी मंत्रालय आहेत मंत्रालय त्या मंत्रालयाची उभारणा ह्या सेक्रेटेरिएट बिल्डिंगच्या माध्यमातून केली जाणार आहे. म्हणजे सगळी मंत्रालये हे एकाच जाग्यावरती आणण्याचा मानस आहे आणि सगळी मंत्रालये या ठिकाणी असतील. याचबरोबर इथं जे इंडिया गेट आहे ह्या आजूबाजूचा परिसर म्हणजेच काय तर इथंपासून ते इथंपर्यंत सगळ्या गोष्टींची उभारणी आणि नवीन रचना या आपल्या प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाच्या माध्यमातून केली जाणार आहे. मग सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात की संसदेची निर्मिती. मग आता संसदेची निर्मिती बघत असताना त्याची थोडी ऐतिहासिक पार्श्वभूमी बघणं आवश्यक आहे, कारण चालू घडामोडीमध्ये एखादी नवीन गोष्ट जर असेल तर त्या नवीन गोष्टीच्या संकल्पनेबरोबरच त्या गोष्टीचा इतिहाससुद्धा विचारण्याचा एक ट्रेंड आहे. म्हणून संसदेची निर्मिती बघण्याच्या आधी संसदेची काही इतिहास आहे आणि संसदेची नेमकी पार्श्वभूमी काय ते आपण बघूयात. तर बघा, आपल्या संसदेला खूप मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की एकोणीसशे अकरा साली जो आपला लॉर्ड हार्डिंग दुसरा आहे यानं भारताची राजधानी कलकत्त्यावरून दिल्लीला आणली. आता राजधानी दिल्लीच्या आणण्यानंतर ह्या राजधानीच्या उभारणीची गोष्ट ब्रिटिशांपुढं होती आणि मग ही राजधानी नेमकी उभारायची कशी, याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत, यासाठी दोन आर्किटेक्चर म्हणजेच कोण तर सर एडविन ल्युटेन्स आणि हर्बर्ट बार्कर यांची नियुक्ती ब्रिटिश सरकारने केली आणि या दोघांकडे हे काम दिलं की या नवीन राजधानीच्या उभारणीचं. आणि या राजधानीच्या उभारणीमध्येच एक गोष्ट होती ती म्हणजे संसदेची निर्मिती. आणि या दोघांच्या संकल्पनेतूच संकल्पनेतूनच एकोणीसशे एकवीस साली संसदेच्या बांधकामाला सुरुवात झाली आणि जवळजवळ सहा वर्षाच्या प्रयत्नानंतर एकोणीसशे सत्तावीस साली हे संसदेचं बांधकाम पूर्ण झालं. आणि अठरा जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन यानं त्या संसदेचं उद्घाटन केलं. म्हणजेच काय, ती सं सध्याची जी संसद आहे ती जवळजवळ एकोणीसशे सत्तावीस सालापासून जी सुरू झालेली आहे ती आत्तापर्यंत जर आपण त्याच्या बांधकामाची सुरुवात बघितलं तर एकोणीसशे एकवीस साल म्हणजेच काय तर एकोणीसशे एकवीस ते जवळजवळ आज दोन हजार एकवीसपर्यंत वर्ष आलेलं आहे. म्हणजे जवळजवळ या इमारतीला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता या संसदेची इमारत उभी करण्यामागं सरकारतर्फे एक गोष्ट पुढे आणली जाते ती म्हणजे काय की जुन्या संसदेच्या निर्मितीला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर ती संसद आहे ती ब्रिटिशकालीन आहे, ब्रिटिशांच्या संरचनेनुसार बांधलेली आहे. आज आपण स्वतंत्र झालेलो आहोत. शंभर वर्षाच्या नंतर भारतीयांच्या प्रयत्नातून निर्माण झालेली संसद असावी यासाठी एक नवीन संसदेची निर्मिती होते, हे एक कारण नवीन संसदेच्या मा उभारणीच्या मागं दिलं जात आहे. आता हे आपण ऐतिहासिक पार्श्वभूमी बघितली. आता या संसदेच्या इमारतीच्या निर्मितीची गरज काय हे आपण बघू. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय की कामकाजासाठी अपुरी पडणारी जागा.
म्हणजे काय, तर हे जे संसद आहे सध्याची, तिथं कामकाजासाठी जागा अपुरी पडते. अपुरी पडते म्हणजेच काय की जे काही लोकसभा आहे त्याचबरोबर जी काय राज्यसभा आहे त्यामध्ये जे काही सदस्य आहेत त्या सदस्यांची ज्यावेळेस बैठक व्यवस्था असते किंवा संयुक्त बैठक असते जी आपल्या राज्यघटनेच्या कलम एकशे आठमध्ये आहे, त्यावेळेस या संसदेच्या निर्मितीच्या संकल्पनेमागं ती कमी पडणारी जागा हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर भाड्याच्या इमारतीसाठी वर्षाकाठी होणारे एक हजार कोटी रुपये खर्च म्हणजे काय, संसद त्याच्या त्याचबरोबर की इतर काही मंत्रालय आहेत त्यांच्यासाठी एक हजार कोटी रुपये हे वर्षाकाठी भाडेतत्वावरती खर्च होतात. म्हणजे काय की निर्मिती यासाठी केली जाते की जागाच नाही मंत्रालय चालवण्यासाठी आणि मग त्या जागा भाड्याने घेतल्या जात आहेत आणि एक हजार रुपये एक हजार कोटी रुपये हे वर्षाकाठी खर्च होत आहेत. त्याच्यामुळे आपल्याला नवीन इमारती आणि नवीन संसद उभारणं गरजेचं आहे, हे त्याच्यामागे एक कारण दिलं जातं. समन्वय, एकसूत्रता आणि कामाचा वेग, की हे सगळी मंत्रालय आणि संसद हे जर एकाच ठिकाणी असेल तर कामाचा वेग वाढेल. आता दोन हजार सव्वीसच्या परिसीमन आयोगानंतर बदलणारी परिस्थिती. दोन हजार सव्वीसच्या परिसीमन आयोगानंतर लोकसभेच्या सदस्य संख्येमध्ये तसेच राज्यसभेच्या सदस्य संख्येमध्ये चेंज होणार आहेत. कदाचित खासदारांची संख्या वाढणार आहे. त्याच्यामुळे ही परिस्थिती लक्षात घेता लो संसद ही त्या तुलनेने मोठी असणं आवश्यक आहे, म्हणून सुद्धा या संसदेची निर्मिती केली जाणार आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी, मी जसं सांगितलं की जुनी जी संसदेची इमारत आहे ती इमारत ब्रिटिशकालीन आहे आणि आपण नवीन स्वातंत्र्याच्या निर्मिती स्वातंत्र्यानंतर आपणही या संसदेची उभारणी केली जावी हे त्याच्यामागे एक कारण दिलं जातं. आता हे नवीन संसद आहे त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी हायलायटेड आहेत ते आपण बघू. मित्रांनो, ह्या गोष्टी परीक्षेमध्ये विचारल्या जातात, विशेषतः पोलीस भरती आणि सरळ सेवेला डायरेक्ट प्रश्न विचारण्यामागे कल असतो, तर ह्या गोष्टी नीट समजून घेऊयात. जी सध्याची जी संसद आहे त्याची संकल्पना विमल पटेल यांची आहे. जसं मी सांगितलं की जुनी संसद आहे त्याची संकल्पना सर एडविन ल्युटेन्स आणि हर्बर्ट बार्कर यांची होती, तसं ही नवीन संसद आहे त्याची संकल्पना विमल पटेल या आर्किटेक्चरांची आहे. आता ही जी संसदेची निर्मिती केली जाणार आहे ती टाटा प्रोजेक्ट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून केली जाणार आहे आणि ही संसद जवळजवळ दोन हजार बावीसपर्यंत पूर्ण होणार आहे. चौसष्ट हजार पाचशे चौरस किलोमीटरचा हा सगळा परिसर असणार आहे आणि अंदाजेत सातशे एकाहत्तर कोटी रुपये खर्च येणार आहे. टोटल प्रोजेक्ट सेंट्रल विस्टाचा खर्च वीस हजार कोटी रुपये आणि या संसदेचा खर्च हा सातशे एकाहत्तर कोटी रुपये हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता जुनी जी संसद होती त्याच्यामध्ये जवळजवळ लोकसभेत पाचशे नव्वद सदस्य बसण्याची क्षमता होती. जसं मी सांगितलं तुम्हाला की काळ बदलणार आहे, परिसीमन आयोगानंतर आपल्याला जागा जास्त लागणार आहे खासदारांसाठी, तर नवीन या संसदेच्या इमारतीमध्ये जवळजवळ आठशे अठ्ठ्याऐंशी लोकसभा सदस्य त्याच्यामध्ये सामावू शकतात आणि तीनशे चौऱ्याऐंशी लोकसभा सदस्य त्याच्यामध्ये सामावू शकतात. सेंट्रल हॉल, जसं मी सांगितलं की राज्यघटनेच्या कलम एकशे आठमध्ये संयुक्त बैठकीची तरतूद आहे, यामध्ये लोकसभा तसेच राज्यसभेचे सदस्य एकत्र बसतात. मग अशावेळी तो जो सभागृह आहे, तो जो हॉल आहे, त्याची क्षमता भरपूर असणं आवश्यक आहे. याच नवीन संसदेच्या निर्मितीमध्ये म्हणजेच या नवीन प्रोजेक्ट सेंट्रल विस्टामध्ये हा जो सेंट्रल हॉल आहे तो जवळजवळ एक हजार दोनशे चोवीस सदस्यांचा असणार आहे. म्हणजे संयुक्त बैठकीसाठी हा सेंट्रल हॉल एक योग्य प्रकारे त्याच्यामध्ये सगळे सदस्य बसू शकतात. पेपरलेस वरच्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. आपण जसं की सांगितलं की जग डिजिटाय डिजिटल होत आहे, पेपरलेस गोष्टी पुढे येत आहेत, त्याच्यामुळे हे नवीन संसद ही अद्ययावत अद्ययावत गोष्टी नसणार आहे. त्याच्यामध्ये भूकंपविरोधी तंत्रज्ञान, डिजिटल सुविधा या सगळ्या गोष्टी या नवीन संसदेमध्ये असणार आहेत. आणि ही नवीन संसद येत्या दोन हजार बावीसपर्यंत उभं करण्याचा मानस ह्या आपल्या पंतप्रधान मोदी यांच्या मंत्रिमंडळाचा किंवा त्यांच्या सरकारचा आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्याला ही नवीन संसदेची इमारत बघायला मिळेल, जी की अद्ययावत गोष्टी नसणार आहे. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की मगाशी की केंद्रीय सचिवालयाची निर्मिती केली जाणार आहे. केंद्रीय सचिवालय म्हणजे काय मित्रांनो, की सगळी मंत्रालये एकाच ठिकाणी आणली जाणार आहेत आणि ही सगळीच मंत्रालये अंडरवेट सबवेनी जोडली जाणार आहेत. म्हणजे जमिनीच्या खालून ती सगळी एकमेकाला जोडली जाणार आहेत आणि ही जोडल्यानंतर ती परत थेट पुढे मेट्रोला जाऊन जोडणार आहेत. म्हणजे की कामाचा वेग वाढवणं, कामामध्ये एक सूत्रता आणणं, ह्या सगळ्या गोष्टी या केंद्रीय सचिवालयामध्ये आप केल्या जाणार आहेत. आणि त्याची रचना कशी असणार आहे ती मगाशी आपण त्या इमेजमध्ये बघितलं. आता अजून एक उद्दिष्ट आहे मित्रांनो की दोन हजार बावीस साली आपल्या स्वातंत्र्याला जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि दोन हजार बावीस साली ही नवीन संसदेची इमारत लोक लोकार्पण व्हावी यासाठी आत्ताच दहा डिसेंबर दोन हजार वीसला पंतप्रधान मोदी यांनी या नवीन संसदेच्या इमारतीला बांधकामाला उद्घाटन केलं आणि त्याची सुरुवात झालेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये या नवीन संसदेच्या इमारतीबद्दल किंवा याच्या बांधकामाबद्दल काही याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये मग पर्यावरणाच्या काही परवानगी घेतलेल्या नाही आहेत, त्याच्यानंतर हा जो रचना आहे, रचना करणं हे घटनेच्या विरोधात आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केल्या होत्या. आणि या गोष्टींमुळेच की बा उद्घाटनाला सुप्रीम कोर्टानं परवानगी दिली पण कुठल्याही रचनेला परवानगी दिलेली नाही आहे. तर येणाऱ्या काळात या गोष्टी सॉल्व्ह होतील आणि नवीन संसदेच्या इमारतीला सुरुवात होईल. आता जी नवीन संसदेची इमारत इमारत उभी केली जाणार आहे ती मित्रांनो त्रिकोणाकृती असणार आहे आणि यामध्ये या सगळ्या गोष्टी उभारल्या जाणार आहेत. आणि जी जुनी संसद आहे ती गोलाकार आहे, आपण बघितलं. मग तुमच्या सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल की जुन्या संसदेच्या इमारतीचं काय, तर जुन्या संसदेचं रूपांतर एका संग्रहालयामध्ये केलं जाणार आहे. कितीही काय झालं तर जुन्या संसदेला एक आपली ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, एक आठवणीतली जुनी संसद आहे. ती म्हणजे काय, तर आपण बघितलं की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपण राज्यघटनेचा स्वीकार केला, तोही आपल्या जुन्या संसदेच्या इमारतीमध्येच. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि त्या रात्री ना भूतो न भविष्य आणि ऐतिहासिक असे माझा नियतीशी करार किंवा ज्याला आपण ट्रस्ट विथ डेस्टिनी म्हणतो असं एक ऐतिहासिक भाषण तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनी दिलं होतं आणि ते सुद्धा आपल्या जुन्या संसद भवनामध्येच दिलं होतं. त्याच्यामुळे नवीन संसदेची उभारणी जरी केली जाणार असली तरी जुन्या संसदेच्या ऐतिहासिक गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, म्हणून त्याचं रूपांतर संग्रहालयामध्ये केलं जाणार आहे. तर आपण आज प्रोजेक्ट सेंट्रल व्हिस्टा आणि नवीन संसद याबद्दलच्या गोष्टी बघितल्या.
तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कळवा. नक्कीच आपण या आणि यासारखे अनेक व्हिडिओ पोलीस भरती, सरळ सेवा आणि कंबाईनसाठी या Nitesh Shinde Speaks या चॅनलच्या माध्यमातून पुढे आणणार आहोत. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.